श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
देव म्हणतात, कधीकधी आपलीच माणसे आपल्याला विश्वासाच्या पलीकडे नेतात. कधीही त्यांच्यावर विश्वास न ठेवण्याची तुमची एक अशी मानसिकता निर्माण होते आणि मग कधीकधी तुम्ही जे काही लोक तुमच्यासाठी चांगले असतात त्यांच्यावर देखील विश्वास करत नाही, कारण तेच असे वाईट लोक जे तुमच्यासोबत कधीही चांगलं करत नाही. त्या आठवणींमुळे तुम्ही चांगल्या लोकांसोबतही चांगले वागू शकत नाही. पण आज मी तुम्हाला सांगतो की तुमच्याजवळ मी तेच नाते ठेवणार आहे, त्याच जवळच्या लोकांना ठेवणार आहे जे तुमच्यासाठी योग्य आहेत, आनंददायक आहेत आणि तुमच्यासाठी चांगले पाहणारे आहेत. देव म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव. आता तुझ्या आजूबाजूला तेच लोक असतील, तेच निर्णय होतील जे तुझ्यासाठी चांगले असतील. बाळा, तू स्वामींवर विश्वास ठेवतोस ना, मग असाच ठेव, कारण तुझ्या श्रद्धा आणि विश्वासाने तू पुढे जाशील. जेव्हा जेव्हा तू वाट पाहिली आहेस चमत्कारांची, आनंदाची आणि तुझ्या जीवनातील सर्वात मोठ्या आनंदाची, तेव्हा ते तुझ्या आयुष्यात आले आहे. होय की नाही? उत्तर होय असेल तर आत्ताच श्री स्वामी समर्थ लिही. बाळा, मला तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद पाठवायचे आहेत, द्यायचे आहेत. तू ते स्वीकारण्यास तयार आहेस? जर तयार असशील तर आत्ताच होय म्हण. तुझा सर्व काही बदलून जाईल. जे नकारात्मक आहे ते सकारात्मक होईल. देव म्हणतात, बाळा, काळजी करण्याची विनाकारण आवश्यकता नाही. काही गोष्टी आयुष्यात या घडल्या आहेत त्यावर तुम्ही स्वतः काहीही करू शकत नाही. मग अशा परिस्थितीला देवाच्या स्वाधीन करा, कारण तुमच्यासाठी मोठे परिवर्तन घडणार आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा चमत्कार घडतील. काळानुसार काही बदलही घडतील. ते बदल स्वीकार करा, कारण ते तुमच्यासाठी सकारात्मक असतील. तुमच्यासाठी आशीर्वाद आला आहे, तो स्वीकार करून पुढील प्रवासाला निघण्यासाठी तयार व्हा, कारण तुमचा पुढील प्रवास अत्यंत आनंदाने भरलेला असेल. जिथे तुम्ही एका ठिकाणी पोहोचणार आहात ते ठिकाण तुमच्यासाठी नवीन असेल, पण तुमच्यासाठी योग्य असेल, कारण तुम्ही त्याची निवड करणार आहात. कारण देवाने दाखवलेला मार्ग तो तुमच्यासाठीच आहे. देव म्हणतात, कधीकधी आपलीच माणसे आपल्याला विश्वासाच्या पलीकडे नेतात. कधीही त्यांच्यावर विश्वास न ठेवण्याची तुमची एक अशी मानसिकता निर्माण होते आणि मग कधीकधी तुम्ही जे काही लोक तुमच्यासाठी चांगले असतात त्यांच्यावर देखील विश्वास करत नाही, कारण तेच असे वाईट लोक जे तुमच्यासोबत कधीही चांगलं करत नाही.
त्या आठवणींमुळे तुम्ही चांगल्या लोकांसोबतही चांगले वागू शकत नाही. पण आज मी तुम्हाला सांगतो की तुमच्याजवळ मी तेच नाते ठेवणार आहे, त्याच जवळच्या लोकांना ठेवणार आहे जे तुमच्यासाठी योग्य आहेत, आनंददायक आहेत आणि तुमच्यासाठी चांगले पाहणारे आहेत. देव म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव. आता तुझ्या आजूबाजूला तेच लोक असतील, तेच निर्णय होतील जे तुझ्यासाठी चांगले असतील. बाळा, तू स्वामींवर विश्वास ठेवतोस ना, मग असाच ठेव, कारण तुझ्या श्रद्धा आणि विश्वासाने तू पुढे जाशील. जेव्हा जेव्हा तू वाट पाहिली आहेस चमत्कारांची, आनंदाची आणि तुझ्या जीवनातील सर्वात मोठ्या आनंदाची, तेव्हा ते तुझ्या आयुष्यात आले आहे. होय की नाही? उत्तर होय असेल तर आत्ताच श्री स्वामी समर्थ लिही. बाळा, मला तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद पाठवायचे आहेत, द्यायचे आहेत. तू ते स्वीकारण्यास तयार आहेस? जर तयार असशील तर आत्ताच होय म्हण. तुझा सर्व काही बदलून जाईल. जे नकारात्मक आहे ते सकारात्मक होईल. देव म्हणतात, कधीकधी तुझ्या जवळचेच काही नाते तुझ्यासाठी ते विपरीत कार्य करतात जे तुझ्यासाठी योग्य नाही. ते कित्येकदा घरातील काही गोष्टी बाहेर देखील सांगू लागतात. त्याच गोष्टींचा तुला खूप संताप होऊ लागतो आणि तू वारंवार माझी प्रार्थना करतो की मला या त्रासातून कधी मुक्त कराल. तर आता लवकरच मी तुला काही त्रासातून मुक्त करणार आहे. स्वामींचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. बाळा, घाबरू नकोस. कोणीही तुझं काहीही करू शकणार नाही, कारण तू देवाचा बाळ आहेस, तू प्रिय बाळ आहेस. चुकीच्या लोकांसाठी तुझ्या मनात काही चुकीचे विचार आणू नकोस. त्या चुकीच्या लोकांना नेहमीच निंदा करणे, कुणाचे काहीतरी त्रासदायक गोष्टी करणे यातच आनंद वाटतं, कारण त्यांची वृत्ती तशीच आहे. जर तू हे जाणत आहेस, मानत आहेस, मग सर्व काही माझ्यावर सोपव आणि निश्चिंत राहा. जसं तुझ्या बोलण्यात तू सत्यता आणतोस तशीच वागण्यात आण, कारण काही लोक तुझ्या खूप काही गोष्टींचा गैरफायदा उचलू शकतात. म्हणूनच सावध राहा, कारण मी तुझ्या सोबत आहे. मी तुला जशी शिकवण देत आहे त्याचप्रमाणे खूप काही आशीर्वादही देईल, चमत्कारही घडतील, पण तुझा विश्वास पाहिजे. बाळा, जेव्हा तुझा विश्वास दृढ होईल की तू कुणालाही या गोष्टींपासून. देव म्हणतात, बाळा, तुला कधीकधी असे वाटते की तू फक्त माझी वाणी ऐकतोस आणि तुला त्यातून मिळणारे आशीर्वाद फलित होत नाही, पण असे कधीही घडत नाही. तू जर माझे मार्गदर्शन ऐकत असशील तर तुझ्यासाठी ते सर्व काही चमत्कार घडणार आहेत. फक्त श्रद्धा आणि भक्ती वाढव. बाळा, नामस्मरण केल्याने तुमच्या मनातील पवित्रता जागृत होते आणि तुम्ही अधिक देवाकडे येऊ लागता. देवाकडे येणे म्हणजे मनाने ते सर्व काही संघर्ष सोडणे आणि त्रासदायक गोष्टींना मागे टाकणे. देवाकडे आल्यावर तुमचे मन शांत होते आणि शांत मनात अनेक चांगले विचार येऊ लागतात. तुम्ही सकारात्मक होऊ लागता. तर मग देवाकडे येताना आनंदाने या, कारण देव तुम्हाला आनंदाने भरतो, तुमच्या भविष्यात चमत्कार करतो. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव. जर तो तुमचा स्वामीवर विश्वास असेल तर आत्ताच होय देवा, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी समर्थ लिहा, कारण नाम पवित्र आहे. जेव्हा जेव्हा तुमच्या मुखातून, तुमच्या हातातून हे नाम लिहिल्या जाईल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी अधिक चमत्कार घडू लागतील. आता तुमच्यासाठी काहीही अशक्य गोष्टी देव ठेवणार नाही. म्हणूनच देवाचे आभार माना. बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या प्रयत्नांना वाढवता तेव्हा तुमच्यासाठी चमत्कार घडू लागतात. ते प्रयत्न करा जे तुमच्यासाठी योग्य आहेत, आनंददायक आहे. तुमच्या कुटुंबाला आणि तुम्हाला मी संपूर्णपणे सुरक्षित करतो. तुमच्या जिद्दीला तुम्ही पुढे आणा, कारण तुम्ही जे काही कार्य निवडले आहे त्यात तुम्हाला यश मिळवायचे आहे. तर मग प्रयत्नही करावे लागतील. माझे मार्गदर्शन तुम्हाला निरंतर मिळत राहील. संदेशांना टाळू नका, तर संदेशांचा ऐकून वापर करा. मनातील नकारात्मक विचारांना काढून टाकण्यासाठी आणि तुमच्यात सकारात्मकता जागृत करण्यासाठी. मला माहीत आहे की आयुष्यात काही संकटे ही त्रासदायक असू शकतात किंवा तुमच्या मनाला वेदना देणाऱ्या असू शकतात, पण प्रत्येक वेळेस काही गोष्टी घडतात त्या तुमच्या चांगल्यासाठी घडू लागतात. कारण कधीकधी काही वाईटातूनही खूप काही चांगला होण्याचा मार्गही दिसू लागतो. मला माहीत आहे की तुम्ही फक्त चांगल्याचीच आशा करत आहात, आनंदाचीच आशा करत आहात. होय, तेही तुम्हाला मिळतच राहील, कारण तो तुमचा अधिकार आहे. कारण मी माझ्या प्रत्येक बाळाला आनंदीच ठेवतो. बाळा, काळजी करू नकोस. या ब्रह्मांडात यशा दिव्य शक्ती आहे, ज्यामुळे तुम्ही नामस्मरण केल्याने तुमच्या इच्छा पूर्ततेत परिवर्तित केल्या जातात. संकटांना घाबरू नका, कारण संकट फार काळ टिकण्यासारखे नाही. परमेश्वराचे नाम जिथे घेतले जाते तिथे काहीच काळात त्या अशा वाईट शक्तींचा नाशही केला जातो. तुला माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे ना? मग ते सर्वोत्तम तुझ्यासाठी घडेल. विचार करणे थांबव, त्या नकारात्मक गोष्टींकडे दुर्लक्ष कर, कारण तुझ्या आयुष्यात तुझ्या वाटेवर तुला खूप पुढे जायचे आहे आणि जात राहायचे आहे. कारण मी स्वतः तुझा आयुष्यातील गुरु आहे. जेव्हा मी तुझ्यासाठी येतो आणि तुला आशीर्वाद प्रदान करतो, तू मला स्वामी माऊली म्हणून हाक मारलीस तरी मी येईल. तू स्वामी म्हणून मला हाक मारलीस तरीही मी येईल आणि तुझी मदत करेल. बाळा, फक्त मला हाक मार.
जेव्हा जेव्हा काही दुष्ट लोक तुझ्याकडे येऊन तुला त्रास देतात तेव्हा फक्त माझे नामस्मरण कर. बघ, मग बघ, त्या गोष्टीतील काहीतरी तुला समजेल की त्या सर्व काही गोष्टी निरर्थक आहेत. बाळा, तुझ्या इच्छाशक्तीला जागृत कर. तू आता यशाकडे वळत आहेस. तुझ्या जीवनात आर्थिक संपन्नतेचा पूर येणार आहे, कारण आजपर्यंत तुम्ही खूप काही गोष्टी सहन केल्या आहे, काही कमतरता सहन केल्या आहे, काही अशा गोष्टी ज्या तुम्ही इतरांना सांगू शकत नाही. ज्यावेळेस तुमचा अपमानही करण्यात आला आहे त्याही वेळेस मी तुमच्यासोबत होतो, पण आता तेच लोक तुमचा कधीही अपमान करू शकणार नाही. इतकं सर्व काही संपन्नतेने मी तुम्हाला भरणार आहे. आपल्या मनाला जागृत करा. कोण तुमच्यासाठी काय विचार करतं यापेक्षा तुमचा परमेश्वर तुमच्यासाठी काय पाठवतो, काय देतो, कारण देवाचे कार्य महान आहे हे तुला माहीत आहे आणि ते क्षणोक्षणी घडत आहे यावर विश्वास ठेव. एकदा तुम्ही हरले आहे असे मानू नका, तर एकदा तुम्ही जिंकले आहात असे मानून बघा, कारण प्रत्येक वेळेला मी तुम्हाला मदत पाठवतो, तुम्हाला उंचावतो, तुम्हाला आनंदाने भरतो आणि तुमच्या आर्थिक समस्यांना समाप्त करण्यासाठी आशीर्वादही प्रदान करतो. संध्याकाळी रोज सूर्य मावळतो, पण सकाळी रोज तो उगवतो हे लक्षात ठेवा. एक दिवस हातातून गेला म्हणजे सर्व काही संपले असे नाही, तर पुढील दिवस तुमचा आहे. प्रयत्न करा, प्रयत्नांती परमेश्वर हे नेहमी लक्षात ठेवा. मीच शक्ती देणार आहे आणि मीच तुम्हाला पुढे नेणार आहे. जर माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच होय म्हणा. बाळा, विश्वास असल्यास सर्व काही घडू शकतं. अशक्य गोष्टी देखील शक्य होऊ लागतात. नामस्मरणाची शक्ती तुम्ही जाणली आहे का? जर जाणली नसेल तर निरंतर नामस्मरण करून पहा. तुम्हाला अनुभव येईल की मी तुमच्यासाठी काय करू शकतो. पण तुमच्यात तो विश्वास, श्रद्धा आणि भक्ती जागृत ठेवा. हे लक्षात ठेवा की जेव्हा जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा तेव्हा मी तुमच्या पुढे येऊन तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुमच्या नशिबाचे द्वारही उघडतो. ज्यावेळेस तुम्हाला काही अशा गोष्टी लक्षात येतात की ज्या काही गोष्टींकडे मी दुर्लक्ष करत आहे त्याच गोष्टी माझ्यासाठी खूप पुढे नेणाऱ्या आहेत, तेव्हा ही जागृती देणारा तुमचा देवच आहे. म्हणूनच तुम्हाला जे काही कार्य मिळाले आहे त्या कार्यात प्रगतीसाठी ते कार्य शोधा की तुम्ही कुठे पुढे जात आहात. जर तुम्ही पुढे जात आहात तर तेच योग्य कार्य तुमच्यासाठी आहे, कारण ते देवाने तुम्हाला निवडून दिलेले कार्य आहे. दररोज उठल्यावर ज्याप्रमाणे सूर्याला नमस्कार करता त्याचप्रमाणे आपल्या कार्याला नमस्कार करून त्या कार्याची सुरुवात करा, कारण त्या कार्यातून तुम्ही अफाट आणि अनंत असे खूप मोठे आशीर्वाद प्राप्त करणार आहात.
मला तुमच्या गरजाही माहीत आहे आणि तुमच्यासाठी काय घडवून आणायचे आहे, तुमचे स्वप्न कसे पूर्ण करायचे आहे हे सगळे ठाऊक आहे. मला तुमची मदत करायची आहे. तुम्हाला माझ्याकडून मदत हवी असेल तर आत्ताच होय देवा, मला मदत हवी आहे असे टाईप करा. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. तुम्ही जर हा संदेश मनपूर्वक स्वीकार केला असेल तर तुमच्यासाठी चमत्कार घडतील. तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त कराल. तुम्ही या प्रवाहात वाहत राहा, हे ऐकत राहा, कारण यामुळे तुमच्या मनातील ते सर्व काही नकारात्मक निघून जाईल. तुम्ही सकारात्मक विचार करू लागाल आणि या सकारात्मक विचारांमध्ये तुमच्यासाठी एक मोठा सकारात्मक विचार असेल जो तुम्हाला पुढे नेईल, तुम्हाला मजबूत करेल आणि तुम्हाला आर्थिक संपन्नताही प्रदान करेल. काळजी करू नका, कारण देवानेच तुम्हाला निवडले आहे आणि तुम्ही हा संदेश ऐकत आहात. देवाची कृपा मानून या संदेशाचा स्वीकार करा. देवाच्या प्रतिमेत आपल्या स्वतःला आनंदी माना, कारण देव तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ते सर्व काही देऊ करत आहेत जे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. मग तो आशीर्वाद असो, चमत्कार असो किंवा आणखी काही. देव म्हणतात, कधीही घाबरण्याची आवश्यकता नाही, कारण मी सतत हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो तो कधीही हार मानत नाही आणि आपली पावले पुढे टाकत यशवान होतो. जर तुम्हीही आज हा संदेश ऐकत आहात तर हार मानू नका. आपल्या कार्यात यशस्वी होण्यासाठी मिळेल ते प्रयत्न करा, कारण प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हाला माहीत आहे. देवाचा अद्भुत दैवी चमत्कारिक रूपी संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद आले आहेत. जर तुम्ही देवाला आपले संपूर्ण मानत असाल तर भरभरून आशीर्वाद येतील. तुम्ही फक्त नामस्मरण करा, तुमच्या खूप काही समस्या आपोआप देव सोडवतील. आणि देवात ती शक्ती आहे जी अफाट आहे, अनंत आहे. मग त्या अफाट आणि अनंत शक्तीला नतमस्तक व्हा आणि देवाचे नामस्मरण करा, माऊलीचे नामस्मरण करा. हा संदेश तुमच्यासाठी एक भेट आहे जी देवाने तुमच्यापर्यंत पाठवली आहे. तो ऐकत असताना तुमच्या मनात येणारे सकारात्मक विचार हे तुम्हाला घडवतात. जर तुम्ही कधी विश्वासाने हे ऐकले तर तुमच्यासाठी चमत्कार होईल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या प्रियजनांना पाठवा. तुमच्या मनातील नकारात्मकता नष्ट होईल. तुमच्या सर्व काही कार्यात तुम्ही यशस्वी होऊ लागाल. स्वामी माऊलींचा सकारात्मक संदेश तिथेच ऐकल्या जाईल जिथे ऐकणाऱ्यांचे मन पवित्र होईल.
ती जागा पवित्र होईल आणि तुमच्या मनातील नकारात्मकता कुठेतरी दूर निघून जाईल, ती नष्ट होईल. देव म्हणतात, जर तुम्ही हे एकाग्र मनाने स्वीकार केले आहे तर माझ्या आशीर्वाद येण्यापासून तुला कोणीही रोखू शकत नाही. तुझ्या भाग्यात अगदी या 24 तासात देखील चमत्कार घडतील. होय, तू सत्य ऐकत आहेस. देवाचा संदेश जिथे ऐकला जातो, तिथे नामस्मरण केल्या जाते, तिथे तिथे माझा निवास सतत आहे. तुमच्या सर्व काही प्रश्नांना मी सोडवणार आहे. माझे आशीर्वाद तुमच्यासाठी अद्भुत आनंददायक आहेत, ते स्वीकार करा, कारण तुमच्यापर्यंत हा संदेश पोहोचला आहे. स्वामी माऊलींचा हा संदेश तुमच्यासाठी आला असून तुम्ही हा ऐकला आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. तुमचे सौभाग्य वाढवल्या जाणार आहे. तुमच्या नकारात्मक बाजू आता सकारात्मक केल्या जाणार आहे. तुमच्या कार्यांमध्ये तुम्हाला मोठे यश मिळणार आहे. जर तुम्ही या संदेशाला पूर्णपणे स्वीकार केले असेल तर अगदी या 24 तासात तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडतील, ते स्वीकार करा. आनंदी होण्यासाठी तयार राहा, कारण देवाचे आशीर्वाद हे कुठल्याही क्षणी, चमत्कार हे कुठल्याही क्षणी तुमच्या आयुष्यात प्रवेश करतील, कारण तुम्ही देवाची सेवा करत आहात, नामस्मरण करत आहात, त्यामुळे हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. जे सेवेकरी आहे त्यांच्यापर्यंत या संदेशाला पाठवा, तुमच्या सौभाग्यात अधिक आनंद मिळेल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत. देव म्हणतात, माझी वेळ येते तेव्हा कुणीही थांबवू शकत नाही. कोणी तुमचा कितीही विरोधी असो, तुमचा मोठा शत्रू असो, तोही माझे आशीर्वाद थांबवू शकत नाही. म्हणूनच देवावर विश्वास ठेवा, कारण तो तुमच्या अंधकाराला संपवून तुमच्यासाठी प्रकाशमान, दैदिप्यमान, तेजस्वी असा प्रकाश देऊ शकतो. तेव्हा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली कृपादृष्टीने तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आशीर्वाद देवो, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.